सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी काजू मोदक. काजू मोदक करण्यासाठी लागणार आहे आपल्याला, इथे मी 2 वाटी काजू घेतलेले आहेत, 1 वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, नाही वापरली तरी चालू शकते. आपल्याला लागणार आहेत काही केशराच्या काड्या, त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 1 वाटी पाणी आणि 1 चमचा आपल्याला इथे तूप लागणार आहे, साजूक तूप. सर्वात अगोदर आपल्याला या काजूंची पूड करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे काजू काढून घ्यायचे आहेत आणि पल्स मोडवरती मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला या काजूची पावडर करून घ्यायची आहे. एकदम मिक्सर आपल्याला चालू ठेवायचा नाही. एकदम मिक्सर जर चालू ठेवला तर या काजूची पावडर होण्याऐवजी काजूला तेल सुटेल व त्याचा गोळा तयार होईल. त्यामुळे पल्स मोडवरती मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही पावडर बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण काजूची पावडर करून घेतलेली आहे. ही पावडर आता आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. आपल्याला काजूचे मोदक करण्यासाठी आता इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला आता 1 वाटी पाणी घालायचं आहे. हे पूर्ण 1 वाटी पाणी नाही, पाऊण वाटी, 1 वाटीला थोडं पाणी कमी आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला आता आपली 1 वाटी साखर विरघळून घ्यायची आहे. आपल्याला इथे साखरेचा 1 तारी पाक बनवायचा नाही, 1 तारीपेक्षा कमी आणि अगदी पातळ असतो त्याच्यापेक्षा म्हणजे दाटसर असा मधासारखा आपल्याला इथे या पाकाची कन्सिस्टन्सी आपल्याला करून घ्यायची आहे. एक 3 ते 4 मिनिट झाले, आपण आपली साखर ही पाण्यामध्ये विरघळून घेतलेली आहे आणि इथे पाहू शकताय असा फेस आल्यासारखा दिसतोय आपल्याला आणि ज्यावेळी आपण चमच्यावरती घेतो त्यावेळी अशा प्रकारे एक एक थेंब पडत आहे. एकदम पाण्यासारखी धार लागलेली नाहीये, थेंब थेंब असा पडत आहे. आणि अशा प्रकारे बोटाने चेक केल्यास हाताला चिकट असा पाक लागत आहे. याची तार नाही झाली, तुम्ही पाहू शकताय अशी तार नाही झाली, परंतु हाताने चेक केल्यावर चिकट असा पाक लागत आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये आपली काजूची पावडर मिक्स करायची आहे. गॅसचा फ्लेम जो आहे तो आपल्याला लो करायचा आहे. यामध्ये आपल्याला ही करून घेतलेली काजूची पावडर मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्येच मी अर्धी वाटी मिल्क पावडर घालत आहे. मिल्क पावडर घालणं ऑप्शनल आहे, नाही वापरली तरी चालू शकते. ती देखील आपल्याला या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यामध्येच आपल्याला अर्धा चमचा तूप घालायचा आहे आणि एकसारखं आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. असं हलवत राहायचं आहे, हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. जर गॅसचा फ्लेम तुम्ही हाय ठेवलात तर हे मिश्रण खाली लागू शकतं आणि त्याचा कलर चेंज होऊ शकतो. आता आपलं मिश्रण हे असं पसरत नाहीये, त्याचा एकत्र जवळ घेतल्यावर त्याचा असा गोळा झाल्यासारखा आपल्याला दिसत आहे. आता तुम्ही पाहू शकता हे मिश्रण हळूहळू हळू घट्ट झालेलं आहे. आपलं मिश्रण इथे व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय पॅनच्या साईडने देखील आपल्याला पांढरा असा कोरडा थर दिसत आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. जास्त देखील आपल्याला घट्ट करायचं नाहीये, नाहीतर आपले मोदक हे कडक होतील. आता या स्टेजला आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. इथे मी एक ताट घेतलेला आहे, त्याला आपल्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे.
आणि त्यामध्ये आपलं हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत करत आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मोदकाचं मिक्सर आपलं इथे तयार आहे. थंड झाल्यावर अशा प्रकारे गोळा मी व्यवस्थित मळून घेतलेला आहे. आता याच्या आपल्याला साच्यामधून छान असे मोदक करून घ्यायचे आहेत. प्रकारे मी इथे मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दाबून आपल्याला आतमध्ये हे मिश्रण भरायचं आहे. अशा प्रकारे मिश्रण आपल्याला साच्यामध्ये भरून अशा प्रकारे तयार आहेत आपले काजू मोदक. या गणेश चतुर्थीमध्ये नक्की करून पहा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि चवदार अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खात राहा आणि पाहत राहा Priyasindiankitchen.